सरकारचे अध्यक्ष येऊन गेलेले आहेत, त्यावेळेचं हॉस्पिटल चांगलं चालू होतं, पण या त्रिसदस्य समितीच्या कारकिर्दीमध्ये कुठल्या प्रकारचे डॉक्टर भरले नाही, कुठल्या प्रकारचं नियोजन नाही. आणि मला असं वाटतं का PMTचा आणि साईबाबा संस्थान हॉस्पिटलचा कुठल्या प्रकारचा काडीमात्र संबंध नाही.
कारण भरपूर स्टॉक आहे त्या सगळ्या उदबत्त्यांचा आणि तो जसा जसा भाविक तो विकत घेत आहे तसा तसा तो विकला जातो. त्याच्यामुळं मुळातच हा आरोप अगदी चुकीचा आहे. आणि हॉस्पिटलच्या बाबतीत जे आंधरेताईंनी आरोप केलेला आहे, तर हे लक्षात घेतलं पाहिजे की 2.5 वर्ष माननीय उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या काळात साईबाबा संस्थांची बॉडी सुद्धा उद्धव साहेबांच्या काळात त्यांनी त्यांच्या गटाच्या लोकांना त्या ठिकाणी बसवलं होतं. आणि मग त्या काळात यांनी का त्या डॉक्टरांचा प्रश्न सोडवला नाही? मुळात प्रश्नच नव्हता काही, सगळं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे. पण कुठंतरी विषय काढायचा, कुठंतरी प्रकाशाचा झोता द्यायचं आणि आपली बाईट झाली पाहिजे, रोज वर्तमानपत्रात किंवा सोशल मीडियाला किंवा प्रिंट मीडियाला आपलं भाषण गेलं पाहिजे, हा उद्देश आहे, बाकी काही नाही. नाही तर 2.5 वर्ष त्यांच्याकडे होतंच ना. 2.5 वर्ष त्यांनी या 598 कामगारांचा प्रश्न का नाही मिटवला? ते जर मुख्यमंत्री होते, त्यांच्या हातात होती सही करायची ना सही, डॉक्टरांचा प्रश्न करायची ना सही त्यांनी. आणि आरोप करताय की इथं कॉलेज झालं आहे आणि ते कॉलेज कारण असताना प्रलंबित ठेवलं आहे वगैरे आणि तिकडचे कॉलेज चालवावे म्हणून. संबंध येतो कुठं? देशाचे पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांची वेळ घेऊन एवढी चांगली वास्तू झालेली आहे, तर त्या वास्तूचं उद्घाटन चांगल्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते होणं हे स्वाभाविक आहे. असं त्यांच्या काळात त्यांनी केलं का 2.5 वर्षात की कोणालाच बोलवायचं नाही आणि एखाद्या छोट्या कार्यकर्त्याच्या हस्ते उद्घाटन केलं? अशी कोणती इमारत किंवा वास्तू आम्हाला दाखवा त्यांनी. ह्या अशा गोष्टी मागं पुढं होत असतात. शेवटी ते मान्य पंतप्रधान आहेत या देशाचे आणि त्यांचे सगळं टाईम वगैरे सगळं बघता मागं पुढं होऊ शकतं ना. याचा अर्थ असा की तुम्ही काही बेछूट आरोप करायचे आणि तुम्ही पण सत्तेत होता ना, तुम्ही काय केलं तुम्ही बघा ना. आणि राहिला प्रश्न सचिन चौगुलेंची मारहाणीबाबत त्यांनी वक्तव्य केलं, मुळातच ते आपसातले भांडणं आहेत, त्यांच्या आपसातलं काही देवण घेऊन होतं, हां, त्याच्यातनं झालेला हा वाद आहे, भांडणं आहेत. जर तसं नसतं तर का ते SP साहेबांकडे गेले नाही, का त्यांनी न्याय मागितला नाही, का कोर्टात गेले नाही ते? हां, उगाच काहीतरी आरोप करायचा, स्वतःचे धंदे लपवायसाठी, स्वतःचे काही व्यवहार लपवण्यासाठी आणि त्याच्यातनं झालेला हा मारहाणीचा प्रकार आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. सिद्ध झाला किंवा एखादं त्यांनी असं चुकीचं काम केलं, हां, जेणेकरून प्रिंट मीडियाला किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला फार भरभरून सगळ्या बातम्या आल्या, विरोध झाला, आंदोलनं झाली, काय झालं सांगा ना. जो काम करतो त्याला होणारच, त्याला त्याच्याबद्दल विरोधक चिखलफेक करणार, आरोप.
नगर मनमाड रोडच्या संदर्भात सातत्याने समजा विखे पाटला त्याचा पण कुठला संबंध नाही. तो रस्ता नॅशनल हायवे याच्यामध्ये गेलेला आहे आणि त्याचं गडकरी साहेबांनी मागच्या वर्षी माझ्या मते उद्घाटन पण केलेलं आहे आणि गडकरी साहेबांनी त्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. पण काही कॉन्ट्रॅक्टर असतील, काही ठेकेदार असतील, त्यांच्या काही कामामुळं तो रस्ता उशिरा होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये विखे कुटुंबाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही असं आमचं मत आहे.
विषय असा आहे की मुळातच अपुरी माहिती घेऊन अचानक काही विषय समोर मांडायचे, मुळातच याला परिपक्व असा नेता आपण म्हणायचं काही कारणच नाही. जर खरंच अभ्यास असेल तर त्यांनी बसावं, आम्ही येतो समोर, विचारू त्यांनी प्रश्न, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. जर विखे पाटील समजा या मतदारसंघात किंवा शिर्डी शहरात जर त्यांचा विकास कामं नसते तर मला एक सांगा, आत्तापर्यंत ते निवडून आले असते का? हां, मागच्या विधानसभेला सुद्धा शिर्डीत 1 नंबरचे मतं मिळाली त्यांना. कशामुळे मिळाली मतं? म्हणजे कामं केली म्हणून जनता त्यांच्याबरोबर आहे.
तर काम हे ह्या तालुक्याने बघितलेलं आहे आणि विखे पाटलांसारखा नगर जिल्ह्यामध्ये आता पॉवरफुल नेता आता दुसरा कोणीच नाही आहे, आज तरी कोणी नाही आहे, उद्या कोणी नसणार आहे. आणि मग समजा इथे येऊन काय करायचं आहे, फक्त विखे पाटलांवर चिखलफेक करायची आणि प्रसिद्धीच्या झोतासाठी कायम काही ना काही आपण प्रसिद्धीच्या झोतात कसं राहू यासाठी फक्त विखे पाटलांना एक टार्गेट करायचं आहे, एवढंच काम आहे. त्यांनी इथं येऊन पाहायला पाहिजे तालुक्याचा. अशा प्रकारचा तालुका प्रत्येकानं जो कोणी येतो याने तालुक्यामध्ये जर विकास केला तर माझ्या मते नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात एक नंबरचा जर तालुका असेल तर राहता विकासाचा तालुका आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि जे कोणी नेते येतात ते फक्त विखे पाटलाला आरोप एवढ्यासाठी करतात प्रसिद्धीच्या झोतासाठी, बाकी दुसरं काहीच करीत नाही ते. त्यांच्या तालुक्यामध्ये शून्य आहे, त्यांच्या तालुक्यामध्ये कामकाज नाही आहे, कुठल्या प्रकारचं एखादा MIDC आणली का, कुठल्या प्रकारचा एखादा विकास केला का, असं कुठलंच सापडणार नाही. फक्त शिर्डीला आले, बाबांचं दर्शन घेतलं का काय, फक्त विखे पाटील एवढं एक केलं म्हणजे त्याच्या बातम्या तयार होत्या आणि त्या बातम्यांच्या माध्यमातून प्रसिद्ध होतात येण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. इथं प्रत्येकाने येताना एक काम केलं पाहिजे का प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागामध्ये तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास केला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्या भागामध्ये जर विकास पाहायचा असेल तर तुम्ही ह्या गावाला सगळ्या भेटी द्या, म्हणजे जोरव्यापासून तर साधारण सावळीपर्यंत, ह्या कोपऱ्यापासून रुईच्या शिंग्यापासून तर साधारण वरच्या भागापर्यंत या भागामध्ये विकासाचं जाळं पूर्णपणे झालेलं आहे. चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहे, चांगल्या प्रकारचं नियोजन विखे साहेब करतायत. हे प्रत्येक आमदारांनी येऊन ह्या तालुक्याचा एक मॉडेल, विकासाचं मॉडेल त्यांच्या भागात घेऊन जायला पाहिजे असंच माझं म्हणणं आहे.
की सोसायटीची जी निवडणूक झाली आणि गणेश कारखान्याची निवडणूक झाली, मुळातच ह्या दोन्ही निवडणुका वेगळ्या वेगळ्या विषयावर झालेल्या आहेत. सोसायटीची निवडणूक झाली आणि विठ्ठलराव पवारांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल आला, मुळात त्यांनी बघा कुठलाही नेत्याचा फोटो त्यांनी त्या बॅनरवर लावलेला नाही.
आणि मुळात विखे पाटील स्वतः सुजयदादा विखे पाटील स्वतःही मोठे साहेब आणि सुजयदादा यांनी कुठलाही हस्तक्षेप किंवा सहभाग या निवडणूक घेतलेला नाही. ज्याला उभं राहायचं, ज्याला पॅनल करायचं ते करावं, निवडून आल्यानंतर तुम्ही कारभार करावं, हाच त्यांचा उद्देश होता. त्याच्यामुळं ह्या सोसायटीच्या निवडणुकीत यांचा पराभव झाला आणि ते निवडून आले, हा मुळातच विषय नाही. आणि गणेश कारखान्याचा विषय अगदी एकदम सोपा विषय आहे की गणेश कारखान्याची निवडणूक होत असताना पारंपरिक कोल्हे गटाची मतं जास्तच होती आणि कोल्हे गटाची मतं जास्त होती आणि ज्या वेळेस जास्त प्रमाणात ऊस झाला या सगळ्या राज्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी झालं, नुसतं गणेश परिसरात नाही झालं तर बऱ्याच भागात असा प्रकार घडला की कार्यकर्त्यांचे ऊस त्या नेत्यांना नेता नाही आले. मग गणेश कारखान्याच्या बाबतीत सुद्धा तेच झालं, म्हणून काही शेतकरी नाराज होते, त्याच्याबद्दल दुमत नाही काही. आणि मतांची जी संख्या होती ती कोल्हे गटाकडे जास्तच होती, त्याच्यामुळे त्यांचा तो पॅनल त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. नाही, मुळातच त्यांनी त्यांचा मतदारसंघ बघावा हा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने त्यांनी लक्षात घ्यायला हवं. शिर्डीत यायला कोणाला बंदी नाही आहे, ते येऊ शकतात शिर्डीत, त्याच्याबद्दल दुमत नाही, मतदारसंघात फिरू शकतात. पण हे आरोप प्रत्यारोप करत असताना आपण पण आपल्या मतदारसंघात लक्ष दिलं पाहिजे, साहेबांनी पण इथं लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या सर्व गोष्टींचा अगदी वीट आलेला आहे. आमचं म्हणणं आहे विकासावर बोलावं, कारण नसताना येणं, संभाषण करणं, काहीतरी वक्तव्य करणं हे काय त्यांनाही, ते पण मोठे आहेत, त्यांना पण शोभत नाही ही गोष्ट. आणि विशेषतः एक भारतीय जनता पार्टीत दोन्ही नेते काम करत आहेत, साहेब एक मोठ्या पदावर काम करत आहेत, तिकडं ताई माझे आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीतच आहे. आपण कारण नसताना लोकांना हे प्रदर्शन करत आहोत, लोकांना कारण नसताना एक हातात काहीतरी मिळतंय, चर्चा करायला वाव मिळते, तर हे थांबलं पाहिजे असं मला वाटतं, अशी मी त्यांना विनंती करतो या निमित्ताने. वारंवार गुन्हेगारी वाढत चालली त्याच्याबद्दल शंकाच नाही काही. पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतो की साहेबांनी पण मिटिंग घेतली होती, आता नवीन अधिकारी येतात आणि नेमकं वारंवार तीच गोष्ट होती. मी आता मध्ये 2-3 300-700 प्रकार घडले, घरफोडी झाली, कालच बाजार तळामध्ये जे विक्रीसाठी लोक आले होते त्यांना मारहाण झाली रात्री आणि 2-4 त्यांचे मोबाईल हिसकून पैसे घेऊन ते लोक पसार झाले. आता हे जे वाढत चाललं आहे याच्यात साहेबांनी परवा रात्रीच DYSP साहेबांना फोन करून त्यांना सर्व सक्त सूचना दिलेल्या आहेत. पण आम्ही सुद्धा उद्या ग्रामस्थ, आम्ही बापू, आम्ही सर्वजण जाऊन डेप्युटी साहेबांची वेळ घेणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही सांगणार आहोत की हे लगेच थांबलं पाहिजे. आणि याच्यावर आता ही सार्वजनिक बोलण्यासारखी गोष्ट नाही, पण याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही दोघांची, आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे आणि आम्ही तो विषय त्यांच्यासमोर सांगणार आहोत. तुम्ही बोला.
गुन्हेगारीच्या संदर्भात झालं काय, बऱ्याच वेळेस इथं नवीन अधिकारी येतात. नवीन अधिकारी गेल्यानंतर आता नवीन ओमने साहेब आलेले आहे DYSP म्हणून. आम्ही आणि बहिणी त्यांना फोन केला सकाळी का आम्हाला सिटीकरांची मिटिंग लावायची आहे. काल जो प्रकार झाला कॉम्प्लेक्सच्या जवळपास तो होताना अनेक अशी काही ठिकाणं आहे का ज्यासाठी लोकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे अलीकडच्या काळामध्ये आणि काही अवैध धंदे सुरू आहे. त्या धंद्याचा बिमोड करण्यासाठी आम्ही सगळं शिष्टमंडळ, मी असेल, भैया असेल आणि शिष्टमंडळ घेऊन DSPकडे जाणार आहे. जर त्यांनी 15 दिवसामध्ये जर ती कारवाई घेतली तर आम्ही स्वतः हातात कायदा घेऊन त्याचा बंदोबस्त करणार आहे. हे पण DSPला आम्ही दोघांनी सांगितलेलं आहे. काय की ते शोधायला लागेल नेमकं लोकल आहे का बाहेरचे आहे, कारण बाहेरचे मोस्ट वॉन्टेड लोकं खूप झालेले आहे शिर्डीमध्ये. आणि सगळ्यात शिर्डी असं केंद्र आहे, इथं सगळ्यात स्वस्त असलेलं ठिकाण आहे. इथं जेवण फ्री आहे, सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपासून जेवण फ्री आहे, हॉस्पिटल फ्री आहे, राहण्याची व्यवस्था एकदम स्वस्तात आहे. आणि जे साईभक्त येतात त्यांना काही रूम वगैरे दाखवणे, प्रसाद देणं, आणखीन दुसऱ्या प्रकारचं आमिष दाखवणं आणि त्यांच्याकडून लूटमार करणे हा प्रकारसुद्धा शिर्डीमध्ये चालू आहे. पण याच्यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने जिल्ह्याचे SP होते त्यांच्या समेत बैठक घेऊन हे सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना आटोक्यात ही गोष्ट आली पण होती, पण अलीकडच्या काळामध्ये परत सुरू झाली. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत.
आणि व्याजदराचे पैसे घेऊ नये हा पहिला आमचा मुद्दा आहे. आणि जर त्यांना काही वाटत असेल त्यांच्यावर अन्याय होतो तर त्यांनी पोलीस स्टेशनला जायला पाहिजे. आणि मुळातच अशा गोष्टींना आम्ही साहेब आहेत किंवा आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांचं काम करतो, आम्ही कुठल्याही असल्या गोष्टींना थारा देत नाही आणि तो प्रश्नच येत नाही काही. त्यांनी यावं, आम्ही त्या लोकांबरोबर आहोत, प्रश्नच नाही काही, कोणावर अन्याय होणार नाही. आणि राहिला प्रश्न हा यांचा लूटमार जे काय हे काय गुन्हेगारीचे प्रकार घडत आहेत याला कारणीभूत आहे पॉलिशवाले. शिर्डी शहरातले पॉलिशवाले चांगले आहेत, मी आज पण तुम्हाला सांगतो. त्याचं कारण आहे की त्यांचे आमचे संबंध आहेत, त्यांना ह्या परिस्थिती सगळी माहीत आहे. पण शिर्डी शहराच्या बाहेरचे जे काय 1500 लोक जे पॉलिशवाले आहेत त्यांच्यामुळं हा सगळा प्रकार होतोय. फुलहार विक्रीपासून तर हॉटेल लॉजिंगचे रूम भरण्यापासून तर तुमचे नशा करण्यापासून तर हे सगळे प्रकार त्यांना या शहराशी काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त रोजचे बिगर कमी कष्टाचे पैसे मिळाले म्हणजे दिवसभरची मजा करायला मिळाली म्हणजे भरपूर झालं, अशा प्रकारचं सगळं वातावरण आहे. तर माझी विनंती आहे, मी डेप्युटी साहेबांना, आम्ही बापू आम्ही करणार आहोत, साहेबांना पण सांगणार आहोत की बाहेरचे पॉलिशवाले पहिले बंद झाले पाहिजे, त्याच्याशिवाय शिर्डी झिरो क्राईम होणार नाही. हे जे मुलं आहे ना, छोटे मुलं, आता काय झालं की यांच्यावर सुद्धा गुन्हे, यांच्या आईवडिलांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा आमच्या दोघांचं सकाळी बोलणं झालेलं आहे. आणि जोपर्यंत त्यांचे आईवडील जेलमध्ये जात नाही तोपर्यंत ह्या मुलांना शाळेत जाणं, त्यांना व्यवस्थित शिक्षण देणं हे सगळे प्रकार होणार नाही.
गुन्हेगारी हा सगळ्यात महत्त्वाचा शिर्डीचा विषय आहे आणि तो पॉलिसवाल्यांचा आहे.
आणि तो पॉलिसवाल्यांचा जोपर्यंत निबंध होत नाही तोपर्यंत शिर्डीच्या गुन्हेगारीचं नाव कमी होणार नाही, असं शिर्डीकरांचं आणि आमचं ठाम मत आहे. याच्यासाठी DYSPकडे मिटिंग घेऊन तर DYSPनी 15 दिवसात जर याच्यात काही सुधारणा केली नाही तर शिर्डीकर मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन उघडतील आणि त्याचा बंदोबस्त करण्याचं काम शिर्डी आमच्या ग्रामस्थांचं आहे. कारण महिला आहे, साई भक्त आहे, हे सुरक्षित असले तर शिर्डी सुरक्षित आहे. म्हणून हे पहिल्यांदा पोलीसवाले पोरं जे बाहेरचे आहे शिर्डीचे सोडून, म्हणजे बाहेरचे मोस्ट वॉन्टेड मालेगावचे आहे, येवल्याचे आहे, आणखीन अनेक ठिकाणचे आहे. आणि हे मोस्ट वॉन्टेड जेव्हा गुन्हेगारी कमी होईल तेव्हा शिर्डीमध्ये शांतता राहील असं आमचं मत आहे. सुषमा अंधारे या शिर्डीत येऊन अनेक प्रकारची गरळ ओळखण्याचं काम त्यांनी केलं. तर त्यांना माझा प्रश्न आहे का तुम्ही ज्या बाबांच्या नगरीमध्ये आलात, श्रद्धा आणि सबुरी सबका मालिक एक या ठिकाणी आलात, या ठिकाणी येताना तुमच्या मनामध्ये खरोखरच बाबांच्याबद्दल आत्मीयता आहे का? आणि तुम्ही सातत्याने जर मागचा इतिहास पाहिला तुमचा तर सातत्याने देवदेवतावर आरोप करणे, देवदेवतांबरोबर काहीतरी वेडवाकडं बोलणे, आजही तुमच्या विरोधामध्ये महिला वर्ग पूर्णपणे नाराज आहे. आणि हे सगळं करीत असताना फक्त शिर्डीमध्ये येऊन राधाकृष्ण विखे पाटलावर टीका करणं, अपस्थितीच्या झोतासाठी करणं एवढंच तुमचं काम आहे. तुम्ही आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करणं, त्यांच्याबद्दल अपशब्द काढणं हे सातत्याने तुमचा इतिहास सांगतो आहे. आणि ह्या इतिहासाला कुठं गालबोट लागू नये म्हणून तुम्ही सातत्याने आता उंबरठा गटाचे नेता झाला आणि हिंदुत्ववादाचा आता प्रचार करू राहिला. पण मला असं वाटतं का हे तुमचं सगळं ढोंग आहे आणि ह्या ढोंगाला कुठलाही इथला माणूस बळी पडणार नाही. आणि राहिला विखे पाटलांचा विषय, तर विखे पाटलांबद्दल बोलण्याची तुमची लायकी नाही, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.